नमस्कार. आता गणपती जवळ आले, मी मोदक दाखवणार आहे आज रेसिपी. पण ती कशी आपण उकड काढतो पिठाची, सारण कडवतो तशी नाही, वेगळ्या पद्धतीत. ते कसं आहे, वेगळी पद्धत कशी बनवायची, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब. चला करूया ukdiche modak, न उकड काढता झटपट मोदक. हे बघा, त्यासाठी मोदकासाठी मी तांदूळ चांगलं 2-4 वेळा धुवून भिजत टाकलं होतं तांदूळ. हे बघा, ते एकदम 3-4 तास भिजवले, मस्त भिजले. बघा, हातान असा मोडतो तांदूळ, म्हणजे तांदूळ ते भिजले चांगले. त्यासाठी 1 वाटी तांदूळ, हीच वाटी 1 वाटी तांदूळ, हे 1 वाटी खोबरं, 1 वाटी गूळ आणि ही जायफळ आणि वेलची पावडर, एवढंच साहित्य वापरणार आहे मी. पण न उकड काढताही मोदक बनवायचं आहे. चला, हे सगळं साहित्य आता आपण मिक्सरला लावून घेऊया. पहिले हे तांदूळ, नंतर खोबरं टाकणार, वेगळं वेगळं वाटून घेणार आहे मी, एकत्र आधी नाही करणार. हे बघा, हे सगळं मिक्सरला लावून घेणार आधी. आधी तांदूळ लावणार, तांदूळ, नंतर खोबरं, त्या गूळ आणि वेलची पावडर, जायफळ. हे बघा, तांदूळ वाटायला घेतलं मी, त्या थोडं थोडं पाणी टाकणार. एक वाटी पाणी लागेल हे वाटायला, बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं तांदूळ हे बारीक झाले. आता हे खोबरं टाकूया आतमध्ये, 1 वाटी ओलं खोबरं किसून घेतलं आहे मी. हा गूळ 1 वाटी. हे सगळं एकत्र करून आता वाटून घ्यायचं. हे बघा, आता हे वाटप मी एकत्र सगळे वाटलं, खोबरं, गूळ आणि तांदूळ. याला तूप पण लागणार आहे थोडं. हे बघा, वाटून घेतलं मी, एकदम एकदम बारीक नाही केलेलं आहे, रवळ आहे. हे बघा, दिसतं कसं ते. ह्याच्यात मी वाटायला 1 वाटी पाणी वापरलं आहे, ह्याच्यात शिल्लक आहे. आणि आता ते कडवताना अजून 2 वाट्या पाणी लागेल मला. हे पूर्ण हे तांदूळ आहेत ना, हे शिजलं पाहिजे. आपण जशी उकड कशी काढतो तसे उकडलं पाहिजे. आता कडवून घेणार आहे मी. हे बघा, मी गॅस चालू केला आहे, आता पॅन ठेवला आहे तापसा. ह्याच्यात हे सारण सगळं आपण कडवून घेणार आहोत.
गॅस कमी ठेवायचा आणि सारखं असं ढवळीत राहायचं आहे. गॅस मंद ठेवला आहे मी, कारण गुठळ्या होतात ना, गुठळ्या नाही झाल्या पाहिजे त्याच्यात. मंद गॅसवर हे सगळं कडून घ्यायचं. हे बघा, 1 वाटी पहिलं पाणी वापरलं, 2 वाट्या पाणी वापरलं आहे आता मी. घट्ट होईपर्यंत कडून घ्यायचं आहे. सारखं हलवीत राहायला लागतं हे. ह्या बघा आता आपल्या कशा गठल्या व्हायला लागल्या. गठल्या राहिल्या नाही पाहिजे या मोडायच्या पुऱ्या. ह्या 2.5 वाट्या पाणी लागलं आहे मला, 3 नाही पुरे टाकलं.
ह्या 2.5 वाटी.
हां, ह्या 2.5 वाटी पाणी टाकलं आहे. संपूर्ण ते उकडायला लावणं. आता घट्ट होतं हे बघा, पुरं घट्ट करणार ते कडून. गॅस मंदच ठेवला आहे. हे बघा आता 1 चमचा तूप टाकलं मी ह्याच्यात आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं. आता घट्ट व्हायला लागलं ते. जसं उकडीचं मोदक करतो ना आपण, तसंच याची चव तशीच लागणार. म्हणजे सगळं साहित्य एकत्र केलं आहे मी. हे बघा आपलं आता एकदम घट्ट होत आलं आहे. अजून एकदम घट्ट करायचं आहे. आता पावडर कसली, वेलची आणि जायफळ, आणि अजून 1 चमचा तूप टाकते मी. हे बघा आता हे एकदम आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. जसं मोदकाला पीठ भिजवतो ना आपण उकड काढून, तसं घट्ट करायचं आहे. तर हे कडत आलं आहे बघा, पॅन सोडायला लागला आता इकडून, तूप सुटलं त्याला खाली. हे बघा आता संपूर्ण कडत आलं आहे. आता फॅन सोडायला लागला. हे बघा इकडनं सुटलं त्याच्यातून एवढं. आता ते पुरं उकड झाली पुरी. तर थोडं थंड व्हायला ठेवणार मी झाकून, आणि ते थोडं थंड झालं म्हणजे मोदक बनवणार. हे बघा आता हे दूध थोडंसं टाकायचं, मग अशी राहिलं मला टाकायचं चवीसाठी दूध. हे दूध एकत्र करून ढवळून थोडा वेळ थंड व्हायला ठेवेन. थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया आपण जरा. हे बघा आपला मिक्सर आता एकदम घट्ट झाला, पॅन सोडायला लागलं ना पुरा. आता कलरसाठी काय टाकलं नाही त्याच्यात, कलर किंवा हळद असं काय टाकलं नाही मी.
तुम्ही टाकू शकता ना, ते टाकू शकतात ना.
कलर केशर काय हवं ते टाका, तुम्हाला आवडेल ते. आणि असं उकडीचा मोदक बनवून बघा कसं होतात ते. हे बघा आता संपूर्ण ते कडलं आहे. आता मी गॅस बंद करून थोडा वेळ थंड व्हायला ठेवणार आहे. हे बघा आपलं सारण आता थंड झालं आहे. आता हे मी तूप घेतलं आहे, या साच्याला तूप लावून घ्यायचं असं थोडं थोडं, आणि हे मोदक बनवायचं असे. कसं खोलून बनवलं असं बनवलं तरी पण चालते. हे बघा असे बनवून घ्यायचं मोदक. असं एकदम भरलं तरी पण चालेल. हे बघा सगळं आम्ही बनवून घेतो आता. हे बघा झटपट मोदक.
झटपट ukdiche modak. नुसते झटपट मोदक नाही ते.
उकडीचेच, पण आपण पीठ उकडतो, ते सारण उकडतो, गूळ खोबरं, तसं हे नाही, हे सगळं एकत्र करून मी त्याची उकड केली.
हां, वेळ जातो त्याच्यात, वेळ पण वाचतो आणि सोपे पडतात.
हे बघा आपलं मोदक. हे मोदक तुम्हाला आवडले, तुम्ही असं करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं ते.